हर हर महादेव. कन्या राशीसाठी गुरुपरिवर्तन कसे असणार आहे? तुमची रास जर कन्या आहे तर गुरु महाराज तब्बल बारा वर्षानंतर तुमच्या भाग्यस्थानात येत आहेत, त्यामुळे हे वर्ष तुमच्यासाठी भाग्योदयकारक ठरणार आहे. गुरुची जी दृष्टी आहे ती तुमच्या प्रथम स्थानामध्ये, पराक्रम स्थानामध्ये व पंचम स्थानामध्ये येत आहे. त्यामुळे तुम्ही बिझनेस करत असाल किंवा जॉब करत असाल त्यामध्ये तुम्हाला यश मिळणारच आहे. जे काही कोणी व्यक्ती कन्या राशीचे आहेत आणि विवाह ठरण्यामध्ये बाधा येत होती, विलंब होत होता, अशा कन्या राशीच्या व्यक्तींचे यावर्षी विवाह ठरणार आहे. लग्न झालेलं आहे, संततीचे विचार चालू होते तर अशा व्यक्तींचा संतती योग देखील येत आहे. प्रेम प्रकरणामध्ये यश ही मिळू शकते. आणि जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांना हायर स्टडीजसाठी तुम्ही प्रयत्न करत होता तर तुम्ही ते देखील करणार आहात. कन्या राशीसाठी हे वर्ष खूपच छान असणार आहे. तुम्ही जे काही संकल्प कराल ते तुम्ही अचीव कराल आणि धार्मिक यात्रा तुमच्याकडून घडू शकतात. तुम्ही स्पिरिच्युअलिटीकडे वळा वळाल, आध्यात्मिक मेडिटेशन म्हणा किंवा काहीतरी अध्यात्माकडे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वळू शकता. कन्या राशीसाठी खूपच सुंदर वर्ष असणार आहे. तुमची रास कन्या असेल तर गुडलकसाठी कमेंटमध्ये गुडलक लिहा.